कीर्तनाला बसेल असताना कवट पाठीत पडलं, त्याच्यामध्ये पाठीला असा काय गोळा झालाय, त्याचं पण ऑपरेशन आज.
गोळा झाला
काच ऑपरेशन केलंय मामा तुमचा?
थायरॉइड.
थायरॉइड मध्ये काढले आहे बटाटे, ते गोणीत बरं आता चालली वावरात एक टोकरी घेऊन काय गावऱ्या गोळा करीत चालले आहे मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो आता चाललो आहे आम्ही शेताकडे काय करायला
बटाट काढायला.
आवडे विचार करून सांगा ते.
<laughs> तुम्ही काल विचारता मला, आधीच विचार झालता ना, चाललो बटाट काढायला.
अरे मग सांगायचा व्हिडिओ चालू केलाय बटाट काढाय.
मग चालू बरं ना.
आता मित्रांनो काय माहिती आहे कोणी चालल्या, पण सांगाय पाहिजे ना आता बटाट काढाय चालू का कोणी का. हां
मग सांगाय पाहिजे.
आता संध्याकाळचं जवळपास साडेतीन वाजला, चाललो आहे आम्ही आता बटाटे काढायला वावरात. चालली वावरात एक टोकरी घेऊन. मित्रांनो आता इकडं वावरात आलो आहे, तर हे बटाटे जवळपास आता वाळून गेले आहे, तर हेच वावरात बटाट काढायचा मित्रांनो. फायनली आपण वावरात आलो आहे. बघू आता इथं लसूण रात्री पाणी भरलं होता, मग कस काय झालं आहे. हे लसूण आहे इथं आमचा, हे मुळे काय गेलेच निभरून काय हे मुळा या हे मुळे तर खराबच होऊन गेले आहे, कारण कालवणाला पण नेले नाही मुळे, तर हे फेकूनच द्यावं लागतील मुळं, काय आता त्याचं कामच नाही राहिला. तर हे लसूण बघू शकता आता मस्त झालं आहे, एकदम मस्त आहे लसूण मित्रांनो. हे मित्रांनो इथं मुळ्याला मस्त आलाय फुला, तर हे मुळ्याला डिंगऱ्या येतील बरं का, मस्त डिंगऱ्या येतील आता हे मुळ्याला. तर ह्या इथं मुळा आहे त्याला मस्त फुटला आहे ना, या मुळ्याला असं फुटला आहे वर, तर याला अशा डिंगऱ्या यायला सुरुवात झाल्या मित्रांनो. ह्या अशा बारीक डिंगऱ्या येतात त्या, तर या मुळ्याला मस्त आता येतील, त्याची पण मस्त भाजी होते बरं का मित्रांनो. चला आता याच्यामध्ये बटाटा आहे ते काढून घ्यायचा आहे. आता संध्याकाळचं जवळपास आता चार वाजतच आले आहे, पण ऊन लय आहे मित्रांनो, कारण वातावरण बदललं आहे, थोडंसं आभाळ निघालं होतं, पण आज पडलं आहे ऊन मित्रांनो. मित्रांनो आता इकडं चालू आहे बटाटा काढायचं काम. झालं का? आहे का? निघला का बटाटा? हम्म
बटाट
हम्म का उचलूनच टाकला काय?
नाही का तर का वस्ता का दिसत नाही मग काय
हम्म मित्रांनो आहे बटाट्याच्या वावरामध्ये आणि आमचा मामा आहे ते येलच होते, तर त्यांचे बरेच ऑपरेशन झाले आहे. तर मामा किती ऑपरेशन झाले आहे?
हे सा पाच झाले आता
म्हणजे पाच झाले आतापर्यंत काय?
आणि सहा होणार आहे.
हा का? म्हणजे अजून सहावं व्हायचं आहे काय? ते कसलं ऑपरेशन आहे?
ते पाठीत कवट पडलं, त्याचा गोळा आला तो काढायचा.
हा का? म्हणजे कवट पडलं होतं का?
हा, ते वरून पडलं झाडा झाडावरून खाली.
कसं काय?
हे चालू होतं आपलं कीर्तन, ते पाहत असताना पडलं वरून.
हा का? काय कीर्तनाला बसेल होते का?
हा,
<laughs> म्हणजे कीर्तनाला बसेल असताना कवट पाठीत पडलं, त्याच्यामध्ये पाठीला असा काय गोळा झालाय, त्याचं पण ऑपरेशन अजून राहिलं आहे.
गोळा झाला त्यात.
म्हणजे आता आतापर्यंत पाच ऑपरेशन झाले ना,
हा, ते पाठीचं धरून सहावं होईल.
सहावं होईल का?
हां,
म्हणजे आता अजून एक बाकी, म्हणजे आतापर्यंत पाच झाले आणि सहावं एक अजून ऑपरेशन बाकी आहे. आतापर्यंत बरेच ऑपरेशन झाले आहे. तर बघू शकताय, तर पूर्ण त्यांच्या कुठं कुठं गेले ऑपरेशन, कसले कसले काय?
ऑपरेशन एक हरण्याचे दोन झाले.
हां
एक पोटाला आतड आत आतड्याला पिळा पडला होता, त्याच्यात पॉयजन झालं होतं, त्याचं झालं अकराटाचं.
हां हां मग त्या पिंडाचं काय तर ना?
आगपिंड नाही, आतड्याला पिळा पडला होता, पॉयजन झालं तयार त्याच्यात.
हां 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 म्हणजे आतड्यातच पॉयझन झालं होतं, त्याचं एक ऑपरेशन परत.
परत हे याचं झालं आपलं हे थायरॉईडचं झालं एक.
हां, ते तिसरं थायरॉईडचं.
हा, आणि दोन याचे झाले आपल्या काय म्हणते त्याला,
मुतखड्याचे.
नाही नाही मुतखड्याचं नाही, हरण्याचे दोन झाले.
हरण्याचे दोन झाले का? हां हां.
आणि एक नाशिकला झालं ते दुर्बीनद्वारे जाळलं ते. हा, एक हे याच्या गाठी काढल्या त्या नाही का, ते काय म्हणते त्याला,
ते बी पी वाढतं, अटॅक येतो ते ना?
नाही नाही, हे शरीराचे ते अवघड ठिकाणचे त्या या काढल्या ना, गोट्या काढल्या त्या, त्याला काय म्हणते,
हां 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 त्याला काय म्हणते काय माहीत. <laughs> ते एक ऑपरेशन म्हणजे.
हो ते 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 झालं ऑपरेशन. म्हणजे नाशिकला पावणे दोन महिने होते ते दुर्बीनद्वारे जाळलं.
हां हां मग दुर्बिणीद्वारे ते ऑपरेशन झालं तर हरण्याचे दोन झाले, आता थायरॉईडचं एक झालं. म्हणजे असे चार पाच ऑपरेशन झाले, सहावं अजून व्हायचं आहे.
हा, आणि सहावं होणार आहे.
तर बघू शकता अजून ऑपरेशन म्हणजे पूर्ण शरीराची डायरेक्ट पूर्ण फाडलंच, म्हणजे असं
पूर्ण कापूनच झाले बा शरीर.
कापूनच घेतलं. तरी पण अजून कसं वाटतं म्हणजे आता तुम्हाला?
नाही आता बरं आहे सध्या.
हा ना, सध्या तर बरं आहे, फक्त आता ते पाठीचं राहिलं तेवढं एक राहिलं म्हणजे झाले ऑपरेशनच पूर्ण झाले.
हां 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 पूर्ण झालं.
आधीचे ऑपरेशनचा काय त्रास नाही.
हां, आधीचा काय त्रास नाही ना?
नाही नाही काही नाही त्रास
हा ना, म्हणजे एवढे ऑपरेशन झाले तर वा कसं आहे आपलं हाय व्यवस्थित आहे ना?
तरी रक्ताची गरज भासली नाही एवढी होऊ नये.
हा ना, तर रक्त कमी पडलं नाही तर असं आमचे मामा तर ते आले होते, म्हटलं चला त्यांची थोडी मुलाखत घेऊया. आम्ही बटाटे काढत होतो, इकडं बायको बसली आहे, म्हटलं चला या बटाट्याच्याच वावरात थोडंसं पाहुणे पण आले. मित्रांनो आता इथं बटाटे काढले आहे, या टोकरीमध्ये बघू शकताय, खाली बस. हे बटाटे मस्त इकडे आले आहे मामा, बघू शकताय. तर उंच कडकचे मामा आहे बरं का, आले होते इकडं, त्यांचं ऑपरेशन केलंय. ते गुण येतं बरं आता मस्तपैकी बटाटे काढत आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे तर कमेंट करून सांगा नक्की, नक्कीच कमेंट करा, म्हणजे मग नाही का तुमच्या वाट्याचे ठेवायला. तर इथं बायको काय गावड्या गोळा करीत चालले आहे मित्रांनो. काय
हातात बसतील तेवढे आणले आहे मित्रांनो आपल्याला स्वयंपाकासाठी.
स्वयंपाक कराय गुरा गेली इकडं, जाय पळत आता. चला आता जाऊ घराकडं आणि तुम्ही आता बघितला व्हिडिओ. तर मित्रांनो आता घरी चाललो आहे, संध्याकाळचे जवळपास साडेसहा वाजले आहे, बराच टाइम झाला आहे मित्रांनो. आम्ही तिकडे बटाटे काढायला गेलतो, आता ते जनावर घेऊन चाललो आहे घरी. इकडे बायको आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो आजचा हा व्हिडिओ आहे तो आपण इथं संपूया. ज्यांनी लाईक नसेल केलं व्हिडिओला तर लाईक करा आणि कमेंट करून सांगा की हा व्हिडिओ कसा झाला मित्रांनो. इथं.